आपले काही विक्रेते आहेत, परत परिवार, लहान मुलं, माता भगिनी ह्या रस्त्याने वर्दळ करत असतात, त्यांना देखील त्या ठिकाणी अडचण निर्माण होते. म्हणून सर्वात पहिले मी बायपास रस्ता त्या ठिकाणी तीस कोटीचा आणला, तीस कोटीचा बायपास रस्ता आणला. तो रस्ता आल्याने त्या ठिकाणी या शहराची एक दिशाच बदलली, त्या शहराचा चेहरा बदलला. तो रस्ता पाहायला माझा माझ्या भगिनी तो रस्ता जेव्हा बनतोय त्या ठिकाणी पाहायला जात आहे की हा रस्ता कसा बनतोय. राजपथ आहे, तो राजपथ तीस कोटीचा रस्ता आहे. ह्या जिल्ह्यामध्ये कुठेही नसेल, जिल्ह्यामध्ये कुठेही नसेल रस्ता, सुंदर रस्ता तुम्ही करणार आहे, ते माझं स्वप्न आहे. आपण बघावं ते पूर्ण झाल्यानंतर कशा पद्धतीने आपण तो रस्ता त्या ठिकाणी तयार करतोय. त्यानंतर शहरातले जे काही रस्ते होते ते रस्ते देखील आपण सर्व डांबरी रस्ते दरवर्षाला खराब होतात, ते दुरुस्त करावे लागतात. नगरपालिकेकडे तेवढा निधी नसतो. मी तुम्हाला सांगतो, आपली क वर्गाची नगरपालिका आहे, क वर्गाच्या नगरपालिकेला वर्षातून फक्त दहा कोटी रुपये मिळतात, दहा कोटी. मी या दोन अडीच वर्षामध्ये दीडशे दोनशे कोटी रुपये आणलेले आहेत. कारण या शहर शहराचा चेहरा मोहरा बदलावा, या शहरामध्ये राहणारे नागरिक यांना देखील इतर शहरांच्या जे मोठे महानगर आहे तिथं जातात, तिथले जे फिलिंग होतं ते ह्या शहरामध्ये फिलिंग व्हावं या दृष्टीने मी ते काम करतोय. मी देखील मुंबई शहरामध्ये सव्वीस वर्ष नोकरी केलेली आहे आणि मी सोडून त्या ठिकाणी आलेलो आहे. विरोधकांनी काही मी ज्या ज्यावेळेस निवडणुकीला उभं होतो तेव्हा त्यांनी सांगितलं की हा मुंबईचा फौजदार आहे, निवडून दिलं मुंबईत चालला नाही, परत तुम्हाला भेटणार नाही. मी उलट करून दाखवलं त्यांना, चोवीस बाय ट्वेंटी फोर मी हा मतदारसंघात उपलब्ध आहे, गोरगरिबांसाठी उपलब्ध आहे. पाच वर्ष मी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला, रात्रंदिवस सर्व लोकांना त्या ठिकाणी संपर्कात, सुख दुःखात देखील मी त्या ठिकाणी हजर झालो. आताही ते म्हणतायत की मी मुंबईच्या पार्सल म्हणतात मला, मला परत मुंबईला पाठवणार म्हणतायत. मी मुंबई सोडून निघून आलेलो आहे, परत मुंबईला जाणार नाही. हा माझी कर्मभूमी आहे, माझी जन्मभूमी, ह्या ठिकाणी मी राहणार आहे. आणि त्यात एक कोण आहे, एक जैन माणूस, एक मारवाडी माणूस, त्याला काठ्या बिठ्या घेऊन त्याला मारतोय. आता व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल दोन दिवसापूर्वी. आणि तो आम्हाला सांगतो गुंडगिरी करतोय. आणि ज्या दिवशी गुंडगिरी करायला लागतो त्या दिवशी दाखवून देतो तुम्हाला काय गुंडगिरी. पोलीसमध्ये सव्वीस वर्ष नोकरी केलेली आहे, गुंडांशी लढलो आहे, गुंडगिरी केली नाही. गुंडगिरी करायची असेल तिथं आलो नसतो मी.
बोलायला काही त्यांनी लिमिट ठेवलेली नाही. आपल्याला या ठिकाणी केवळ न केवळ आपण विकास करण्यासाठी इथं आलेलो, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी आलेलो आहे. बऱ्याचशा या तळोदे शहरातल्या समस्या आहे. माझ्या आदिवासी माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत. माझ्या पाडवी हट्टी असेल, डीपी हट्टी असेल, डोंगरी हट्टी असेल, कुठली हट्टी असेल, ह्या माता भगिनींना एवढ्या वर्षापासून फक्त तुमच्या नावाने जमीन करून देऊ, तुमच्या नावाने जमीन करून देऊ, एक महिन्यात करून देऊ, दोन महिन्यात करून देऊ म्हणून सांगतात. जी बारगावांच्या नावावर जमीन आहे, किती वर्ष त्या नावाखाली निवडणुका लढवल्या त्यांनी सर्वांनी, पण त्यांच्या नावाने काही जमीन झाल्या नाही. माझ्याकडे सर्वच पंच कमिटींना मी बोलवलं होतं एक दिवशी, सर्व हट्टीच्या लोकांना बोलवलं होतं आणि त्यांना सांगितलं ही जागा बारगवांच्या मालकीची आहे, ह्या ठिकाणी तुमच्या त्यांच्या मालकीची असल्या कारणाने तुमच्या नावाने होऊ शकत नाही, घरकुल तुम्हाला मिळू शकत नाही. तर त्या ठिकाणी तुम्हाला एक तर ही खरेदी करावी लागेल, एक तुम्हाला स्वतःला खरेदी करावी लागेल, नाहीतर शासनाकडून खरेदी करून घ्यावी लागेल. त्याशिवाय तिथलं कुठल्या योजनाही वापरता येणार नाही आणि तुमच्या नावाने होणार नाही, तुम्हाला घरकुल देखील मिळणार नाही. तर सर्व पंचांना बोलून मी आमच्या आदिवासी पंच कमिटीच्या लोकांना बोलून समजून सांगितलं आणि त्यांना काही सल्लेही दिले की असं होऊ शकत नाही, म्हणून तुम्हाला खोटं कोणतरी सांगता एवढ्या वर्षापासून फसवतंय तुम्हाला, किती वर्ष निघून गेली, दोन तीन पिढ्या निघून गेल्या, पण ती जमीन अजून नावाने झालेली नाही. तुला कुठल्या परिवारात आहे? जपानहून आलाय, कुठून आलाय तो? दुसऱ्या देशातून आलाय, इम्पोर्ट केलाय त्याला, त्याच परिवाराच्या बाजूला आहे. तेव्हा ओरडून ओरडून बोलवता की गावी परिवार हटाव आणि स्थानिक आमदारांना चान्स द्यायचा, स्थानिक आमदार पाहिजे. हा स्थानिक आहे. मी तिघांबद्दल सांगतो. तो मोहन शेवाळे, त्याची लायकी नाही माझ्याबद्दल बोलण्याची. तो मोहन शेवाळे त्याच्या ह्या मतदारसंघात मतदान पण नाही आहे आणि तो स्थानिक म्हणतो स्वतःला. तो परिवर्तनाचा राहणार आहे, परिवर्तन आहे नंदुरबार मतदारसंघामध्ये, त्याच्या ठिकाणी वोटिंग सुद्धा नाही आहे. तो म्हणतो मी स्थानिक आहे. तो राजू दादा, तो म्हणतो मी स्थानिक आहे. तो तापीच्या पलीकडे राहणारा, त्या नवापूर तालुक्यात राहणारा, नट्टावरचा राहणार आहे, तो नंदुरबार तालुक्यात राहणारा, तो म्हणतो मी स्थानिक आहे. आणि तो अभिजित दादा, तो नांदरखेड्याचा राहणार आहे, तालुका फक्त शहादा आहे, मतदारसंघ तर नंदुरबार आहे. म्हणजे तिघही उपरे आहेत, उपरे तिघही उपरे, तिघही इथल्या मतदारसंघातले नाही. आम्ही इथले स्थानिक आहोत, या तळोजा शहादा मतदारसंघातले स्थानिक आहोत आम्ही. आम्ही हक्काने या ठिकाणी लढणार. तर ह्या ठिकाणी काही बोलावं, आम्ही ह्या ठिकाणी विकास करण्यासाठी आलो. विकासावर ते बोलू शकत नाही. त्यांनी विकासाचा मुद्दा घेऊन माझ्या समोर जनतेसमोर बोलून दाखवावं की हा विकास केला नाही, त्या ठिकाणी कामं केले नाही, बोलून दाखवा त्यांनी समोर. त्यांना कुठलाही मुद्दा माझ्या विरुद्ध सापडत नाही, म्हणून तो कोणतरी काहीतरी बोललं असेल दादागिरी, माझ्या काही संबंध त्याच्यात घेणं देणं नाही. हा दादागिरी करतो, तो दादागिरी करतो, हे एकच मुद्दा त्यांच्याकडे आहे आणि तो घेऊन ते फिरतायत आणि सर्व खोटे. आणि ते स्वतः तो अभिजित दादा कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती आहे, मी देखील सभापती या ठिकाणी, मी देखील या ठिकाणी आदिवासी खात्याचे आतापर्यंत या मतदारसंघातले दोन मंत्री होऊन गेले, तीन मंत्री होऊन गेले, तीन मंत्री, त्यात के सी पाडवी साहेब, पद्मा गवळी साहेब आणि गावित साहेब, तीन मंत्री होऊन गेले आदिवासी विभाग खात्याचे. आदिवासी खात्याला नऊ हजार कोटी मिळतात वर्षाला, नऊ हजार कोटी. आपण पुलांसाठी दहा कोटी, वीस कोटी, पंचवीस कोटी, रस्त्यांसाठी पाच कोटी, दहा कोटी देतो. माझ्या आदिवासी बांधवांसाठी फक्त त्या ठिकाणी पन्नास कोटी जरी दिले ना, त्यांच्या नावाने जमीन होणार आहे, फक्त नावाने होणार आहे. पण एकाही आदिवासी मंत्र्याने ते धाडस केलं नाही किंवा दिली नाही त्यांनी. मी ज्या दिवशी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुन्हा निवडून मंत्री झालो, दहा दिवसात करून दाखवलं, दहा दिवसात. त्या माझ्या आदिवासी माझ्या भगिनीच्या नावाने जमीन करून देईल, त्यांना त्या ठिकाणी घरकुल देखील बांधून देईल मी. आणि सर्व आदिवासी माता बांधून देईल, स्वतः खाता देणार नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी कुठलं तरी राजकारण केलं जातं, विकासावरती काही बोलत नाही, माझ्याबद्दल विकासावर बोलू शकत नाही. काल काल परवा ते अभिजित दादा बोलले की साडेबाराशे कोटी आणले, मी तर माहिती अधिकारी खाली घेतो. लगेच त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी चंदू भैयांचं स्टेटमेंट आहे का की मी प्रकाशाला होतो म्हणे, आणि तो बोलतो तो कोण भाषण करतो, तेव्हा मी शाळेला भाषण करतो, तो म्हणे राजेश दादा भाषण कर रहा है तो मैं क्या सुबह तक पहुंचूंगा, तो भी उसने जितना काम किया है सुबह तक पहुंचना कभी उनका काम ही करते नहीं है. तो माणूस सांगतो, जो माणूस या जिल्ह्यातला ज्येष्ठ आहे त्या माणसाने या ठिकाणी भरपूर कामं केलेले, असा व्यक्ती त्या ठिकाणी सांगतो. आणि हे ज्यांनी काही केलेलं नाही, गोरगरिबांसाठी केलेलं नाही, एक रुपया देखील एका म्हणून आपण जास्त मनावर घ्यायचं नसतं. पोलीसमध्ये नोकरी असताना भरपूर गुन्हेगार शिव्याही द्यायचे तोंडावर, तरी आपण गपचूप बसायचो, कारण तो गुन्हेगार आहे, तो शिव्या देणारच आहे आपल्याला, कारण त्याला जेलमध्ये टाकणार आपण, मग तो शिव्या तर देणारच आहे आपल्याला, त्याच्या परिवार शिव्या देणार आहे आपल्याला, त्याला जेलमध्ये टाकलं म्हणून. म्हणून अशा गोष्टीकडे लक्ष जास्त द्यायचं नाही. आपण या ठिकाणी राजकारण करण्यासाठी नव्हे तर समाज करण्यासाठी, समाजकारण करण्यासाठी आपण आलेलो आहोत.
आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी मिळाल्यानंतर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी जिंकून आल्यानंतर संपूर्ण मतदारसंघात खेडेपाड्या, वस्त्या आणि जे दोन शहर आहे आपले तळोदा आणि शहादा या दोन्ही नगरांचा विकास करण्याचा मी ध्यास केला. त्यात तळोदे शहर ज्या ठिकाणी अनेक वर्षापासून आपली हद्दवाढ प्रलंबित होती, शहराचा जो झालेला वाढ होता त्या ठिकाणी कुठल्याही नागरिक सुविधा नव्हत्या, रस्ते नव्हते, गटारी नव्हत्या, पाण्याची समस्या होती, विजेची समस्या होती. अशा परिस्थितीमध्ये नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अजय भैया परदेशी असतील, बाकी सर्व त्यांच्यासोबतचे माजी नगरसेवक असतील, या सर्वांच्या मदतीने मी आमदार म्हणून नगरपालिका बरखास्त झाल्यानंतर ते मी काम पाहिलं आणि त्या ठिकाणी सर्वात पहिले मार्गी लावला तो प्रश्न म्हणजे हद्दवाढीचा. हद्दवाढीचा प्रश्न मार्गी लावल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जवळपास तेहतीस कोटी रुपये आणले आणि शहराचा जो भाग वाढला होता त्या भागामध्ये रस्ते आणि गटारी करण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे.